हॅलो नमस्कार मंडळी, मी मयुरी. आज आपण चटणीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, मिरच्या आणि खोबरं घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे आपली चटणी खूप छान टेस्टी लागेल आणि खायलाही खूप छान लागेल. असं थोडं थोडं मोठं वाटून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये तेल घालून त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि नंतर भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि ते गार झाल्यावर त्यामध्ये थोडं पाणी घालून आपण जे मिक्सरला वाटण केलेलं आहे ते मध्ये घालायचं आहे आणि जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. Thanks for watching guys. Please like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.